नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण हरभऱ्यावर दुसरी फवारणी घेत आहोत. तर दुसऱ्या फवारणीमध्ये आपण घेत आहोत इमॅमेक्टिन बेन्झॉईट, त्याचबरोबर घेत आहोत कस्टुडिया 25 ml प्रमाणे, त्याचबरोबर आपण घेत आहोत चिलेटेड मायक्रोन्यूट्रंट, जे की BSF कंपनीचं लिबरल आहे. तर याचा वापर आपण दुसऱ्या फवारणीमध्ये करत आहोत. आणि तिसरी फवारणी आपली लगेच म्हणजे साधारण 8 दिवसाला लगेच होणार आहे, म्हणजे साधारण 5 ते 10% फुलावस्थेमध्ये. तर ही आपली दुसरी फवारणी, कारण की हरभरा डॉलर आहे त्याच्यामुळे थोडीशा भारीच्या बुरशीनाशक आपल्याला वापरावं लागेल, कारण की डॉलर हरभरा जे आहे थोडासा नाजूक असतो, त्याच्यामुळे बुरशीनाशक थोडीशी आपल्याला स्टँडर्ड हे वापरायचे आहे. तर दुसरी फवारणी आपण घेत आहोत साधारण 45व्या दिवशी. तर पहिली फवारणी आपण घेतली होती रोको, त्याचबरोबर 28-28-0 आणि इमॅमेक्टिन बेन्झॉईट. तर ही आपली पहिली फवारणी होती. आणि दुसरी फवारणी आपण कस्टोडिया, इमॅमेक्टिन आणि मायक्रोन्यूट्रन याची आपण दुसरी फवारणी ही घेत आहोत. आणि तिसरी फवारणीसुद्धा आपली लवकरच होणार आहे, म्हणजे साधारण 5 ते 10% फुलावस्थेमध्ये आपली तिसरी फवारणी होणार आहे, कारण की डॉलर हरभरा असल्यामुळे आपली फवारणी जी आहे थोडीशा लवकर होतील, कारण की डॉलर हरभरा जे आपण मर म्हणतो ते मरीला नियंत्रित ठेवण्यासाठी आपण फवारणी जी आहे थोडीशा लवकर घेणार आहोत. परंतु जे शेतकरी लाल चणा घेतात त्यांनी दुसरी फवारणी जी आहे साधारण 5 ते 10% फुलावस्थेमध्ये तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कस्टोडिया घेऊ शकता, त्याचबरोबर बॅराझाईड आणि मायक्रोन्यूट्रन किंवा मग टाबोलीचा स्प्रे तुम्ही घेऊ शकता. आपली तिसरी फवारणीमध्ये आपण टाबोलीचा वापर करणार आहोत आपल्या शेतामध्ये. तर ही आपली दुसरी फवारणी आज रोजी होत आहे. तर तुम्ही प्लॉट बघू शकता, आपला फट्टा जे आहे हे मधला फट्टा नालीमधला हे 3 फुटाचा आहे आणि वरचं अंतर जे आहे आपलं 1.5 फुटाचं आहे, म्हणजे 1.5 बाय 3 फूट 4.5 फुटाचा बेड आहे. या पद्धतीने आपलं नियोजन जे आहे आहे. आणि पाण्याच्या पाळीसुद्धा आपण याला देणार आहोत, कारण की ही मधला 3चा पट्टासुद्धा आपल्याला लवकर पॅक करायचा आहे. आणि झाडाला एकदम जबरदस्त फुलधारणा होण्यासाठी आपण टाबोलीचा वापरसुद्धा याच्यामध्ये करणार आहोत 5 ml प्रमाणे. आणि तिसरी फवारणी जी आहे आपण त्याचासुद्धा व्हिडिओ जे आहे हे आपण लवकरच आपल्या चॅनलवर टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने आपलं दुसऱ्या फवारणीचं नियोजन जे आहे हे चालू आहे.